Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. छत्रपती शिवाजी महाराज राजस्व सेवा पंधरवडा संख येथे बुधवारपासून सुरू. सामान्य जनतेला दिलासा देण्यासाठी उपक्रम राबवणार. सामान्य नागरिकांना महसूल विषयक सेवा सुलभ व पारदर्शक पद्धतीने मिळाव्यात यासाठी अप्पर तहसील कार्यालय संख येथे बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व सेवा पंधरवडा राबवण्यात येणार आहे. हा पंधरवडा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन आणि महात्मा गांधी जयंती या दोन्ही महत्त्वपूर्ण दिनाच्या दरम्यान सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत साजरा करण्यात येणार असल्याची माहिती अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास यांनी दिली आहे. या अभियानाचा उद्देश महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम, गतिमान व पारदर्शक बनवणे, नागरिकांच्या तक्रारीचे निराकरण करणे, शासकीय योजनांचा लाभ देणे आणि प्रशासकीय प्रक्रिया सुलभ करणे असा आहे. या टप्प्यात गावठाण रस्त्याचे सर्वेक्षण, रस्त्यांना क्रमांक देणे, हिस्सेफार पत्रकात नोंदी करणे, वाज वाजिब उल अर्जात बदल यासारख्या कामांवर भर दिला जाणार आहे. या कालावधीत घरकुल योजनांसाठी शासकीय जमिनीचे कब्जे हक्काने वाटप केले जाणार आहेत. नागरिकांना घरे बांधण्यासाठी अधिकृत अधिकार मिळवून देणे हाच या टप्प्याचा उद्देश राहील. या अंतिम टप्प्यात स्थानिक गरजांनुसार नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातील. स्थानिक प्रशासन आणि ग्रामस्थांच्या सहभागातून उपयुक्त सेवा पुरवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. हा सेवा पंधरवडा संख, तिकोंडी, उमदी आणि माडग्याळ या चार महसूल मंडळामध्ये राबवण्यात येणार असून या भागातील नागरिकांना विविध महसूल सेवा एकाच छताखाली मिळणार आहे. अप्पर तहसील कार्यालय संख यांच्या वतीने अप्पर तहसीलदार श्रीमती रोहिणी शंकरदास यांनी नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.